महाराष्ट्रात हळदीच्या दरात काही प्रमाणामध्ये पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन शेती बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार अकरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार तीनशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे पाचशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तेरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा भाव मिळाला आहे चौदा हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे हळदीला सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार नऊशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.